तर काय सांगाल की या इरकर उज्ज्वला प्राईडची CC cancel केलेली आहे महानगरपालिकेने, काय कारणासाठी कॅन्सल केली?
ते महापालिकेची एक पद्धत होती की ॲडव्हान्स CC द्यायची. ॲडव्हान्स म्हणजे दस्तऐवज सातबारा मालकी न बघता, मालकाचं नाव सातबारा सदरी विकासकाचं नाव न येता ती बांधकाम परवानगी द्यायची आणि त्याला मुदत द्यायची 3 महिन्याची, 6 महिन्याची, आणि तो विकासक कधीच ते दस्तऐवज पूर्ण करत नव्हता. म्हणून ही बांधकाम परवानगी महापालिकेने रद्द केली.
ही जागा नेमकी कोणाची होती?
ही जागा आहे ना, ही आक्टनमधली सर्वे नंबर 298-1 ही जागा आहे. पूर्वीचा परडे नंबर 17 ही शेख कुटुंबियांची मोठ्या फॅमिलीची जागा होती. आणि ह्यामध्ये जवळजवळ जर वारस बघितले तर कमीत कमी 50-55 वारस आज सुद्धा त्या जमीन मिळकतीचे आहेत. या प्रसाद इरकर नावाच्या विकासकांनी काय केलं की दोन त्यातल्या सहमालकांचे जे वाद चालू होते त्याच्यात एक त्यांनी समझोता करार घडून आणला आणि तो समझोता करार लोक अदालतमध्ये मान्य करून घेतला. आणि त्या समझोत्या करारामध्ये या दोघांनी असं म्हटलं की याच्यात नजर चुकीने जर काही नावं सातबारा सदरी चढली असतील तर ती आपण एकमेकांच्या संमतीने काढायची. याचा गैरफायदा घेत तलाठी सज्जा तात्कालीन राठोड सांडोर आणि वसईचे राठोड सर्कल ह्या दोघांना हाताशी धरून एका दिवशी फेरफार नोंदवला आणि कोणालाही नोटीस न देता त्याच दिवशी तो मंजूर करून 22 जणांची नावं ह्याच्या सहमालकांची नावं त्या सातबारा सदरावरनं काढून टाकली. त्याबद्दल प्रांतांकडे दावा चालू आहे, त्याचा 100% ती नावं पुन्हा दाखल होईल.
नाही, याच्या सातबारा न फिरवता त्या तत्कालीन नगररत्न रेड्डीने CC दिली होती आणि किती महिन्याचा पिरियड याला दिला होता असं काय आहे का?
त्याला 3 महिन्याचा पिरियड दिला होता फक्त. CC मध्ये लिहिलेलं आहे 3 महिने, ते सुद्धा असं मोडकं तोडकं लिहून देत होते CCवर. ओरिजिनल CCवर नाहीच द्यायचं, दुसऱ्यावर द्यायचं, अशी पण CCचे 2 कॉप्या आम्हाला मिळालेल्या आहेत की एकावर लिहून द्यायचं, एकावर काहीच लिहायचं नाही. म्हणजे रेराला जे सबमिट केलं त्याच्यावर काही लिहिलेलं नाही. रेराला न सबमिट करता जी कॉपी माहिती अधिकाराखाली आम्हाला मिळाली त्याच्यावर ते सुद्धा असं लिहिलं की सहज कोणाला वाचता येणार नाही अशी परिस्थिती आहे.
ही ऑफलाईनमध्ये दिलेली असेल.
नाही, ते नाही सांगता येत मला, ऑफलाईन दिली की नाही मला नाही सांगता येत. परंतु आमच्यासारख्यांची एक मागणी आहे, ह्याने अशा अनेक CC आम्ही बघतोय. म्हणजे रेड्डी आणि पवार आयुक्त यांनी गैरमार्गाने कमवलेले करोडो रुपये संपत्ती ही आपण बाहेर आणली सगळ्यांनी, म्हणजे पत्रकार आहेत, ED आहे, प्रशासन आहे, कोणी असो, आणि त्याच्यातल्या पैशाचा विषयही सगळा झाला. परंतु ह्या CC ज्या दिलेल्या आहेत त्यांच्या कालावधीमध्ये ज्या भ्रष्ट मार्गाने त्या सीसीचं रिऑडिट झालं पाहिजे, तोपर्यंत त्या सीसीना स्थगिती मिळाली पाहिजे, असं एकही लोकप्रतिनिधी तीन आमदारांपैकी एकही आमदार म्हणत नाही. ते म्हणावं अशी आमची मागणी आहे. हा विषय आम्ही आमदार स्नेहा दुबेंकडे मांडला होता की त्या सीसीचं ऑडिट झालं पाहिजे. त्यांची जेव्हा आम्ही भेट घेतली होती तेव्हा आम्ही ते मांडलं होतं, परंतु एकही आमदार किंवा कोणी असं राजकीय पुढारी आणि नेता म्हणत नाहीये की ह्या ज्या दिलेल्या सीसी आहेत, असंख्य सीसी आहेत, म्हणजे हजारात हजारात सीसी आहेत, त्याचं रिऑडिट झालं पाहिजे, तोपर्यंत त्या स्थगित झाल्या पाहिजे, अशी आमच्यासारख्या मी वसईकर अभियानाची आणि मिलिंद खानोलकरची मागणी आहे. आणि त्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून तिन्ही आमदारांनी घेतली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांकडे किंवा नगरविकास मंत्र्यांकडे हे सांगून एक तर त्याचं रिऑडिट आणि दुसरं तोपर्यंतची त्या सर्व स्थिती सीसीना स्थगिती देण्याचं काम या लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे, ही वसईकर भूमिपुत्रांची मागणी आहे.